आजच्या मानवी जीवनात विचार आणि विकासापेक्षा पैशांना अधिक महत्त्व दिले जात आहे. या पैशांतून सुरू झालेल्या ठोकशाहीला आता लोकशाहीने लढत द्यायची वेळ आली आहे, असा सूर विधानसभा निवडणुकीतील पराभूत उमेदवारांनी व्यक्त केला. चेंज इंडिया फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सचिन दत्तात्रय धनकुडे यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेल्या लढवय्या उमेदवारांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन केले. यावेळी पुणे शहर आणि जिल्ह्यातील 21 मतदारसंघांतून 50हून अधिक लढवय्ये उमेदवार सहभागी झाले होते.
आम्ही त्यांना पराभूत म्हणत नाही. लढवय्ये उमेदवार, जो लढायला निघतो तो लढवय्ये असतो. हार जीत हा दुय्यम भाग असतो. सर्वात महत्वाचं म्हणजे या लोकशाहीमध्ये जर हे लढवय्ये उमेदवार उभेच राहिले नाहीत, कारण समोरचा व्यक्ती साम दाम दंड सगळ्या बाजूनी स्ट्रॉंग असताना जर हे उमेदवार उभेच राहिले नाहीत, कारण आपलं डिपॉझिट जप्त होईल, कारण तशाच बातम्या येतात, डिपॉझिट जप्त झालं, सुपडा साफ झाला, अपमानास्पद शब्द उलट यांच्यासाठी येतात. आम्हाला ते कुठेतरी खटकतात. आम्हाला वाटलं की अरे हे जे लढवय्ये उमेदवार आहेत यांच्यामुळे तर निवडणुका झाल्या, हे जर लढवय्ये उमेदवार लढलेच नाही तर बिनविरोध निवडणुका होणार, आणि बिनविरोध निवडणुका हे लोकशाहीला घातक आहेत. साधा मतदाराला मतदान केंद्रापर्यंत जाण्याचा हक्क पण राहत नाही. म्हणून आम्हाला ह्या लोकांचं कौतुक वाटतं की प्रतिकूल परिस्थिती आहे, समोरची सगळ्या बाजूनी स्ट्रॉंग आहेत, आज सगळीकडं ह्या लोकशाहीला नैराश्य आलेलं आहे. अशा वेळेस हे लोक उभे राहतात, ह्या उभे राहणाऱ्यांना बळ द्यायचं. आज त्यांना जर लौकिक अर्थाने जर त्यांना अपयश आलेलं आहे हे म्हणताय की त्यांना पराभव झालेला म्हणताय, तर आमच्या दृष्टीने तो पराभव महत्वाचा नसून त्यांनी लढल्यामुळे आम्हाला हे बोट काळं करायचा जो अधिकार मिळाला ना मतदान, तर ते ह्या लढवय्या उमेदवारांमुळे मिळालेला आहे. म्हणून आम्हाला यांचं कौतुक वाटतं, म्हणून आम्हाला यांचा सत्कार करूशी वाटला, यांना प्रेरणा देऊशी वाटली. कारण हे जर खचले तर भविष्यामध्ये उमेदवार मिळणार कुठनं? चांगले उमेदवार ह्याच्यामध्ये शोधा. लोकशाहीचं काम आहे, प्रशासनाचं काम आहे, निवडणूक आयोगाचं काम आहे की अशा कार्यकर्त्यांना, अशा लोकांना सुद्धा प्रतिनिधी म्हणून पुढे येण्याची संधी मिळावी. ही याच्यातनं मेन हे पुरस्कार देण्यामागची अपेक्षा होती आणि आमची त्यामागची भूमिका होती.
त्यांचे आभार मानण्याच्या ऐवजी मी खऱ्या अर्थाने त्यांचं कौतुक असं करल, मला अभिनंदन करावंसं वाटतं त्यांचं, कारण की त्यांनी खऱ्या अर्थाने सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील या महाराष्ट्राच्या राजकीय राजसत्तेमध्ये प्रवेश करू पाहणाऱ्या उमेदवारांना खऱ्या अर्थाने पुन्हा प्रेरित करण्याचं काम आणि त्यांना लढवय्ये म्हणून त्यांचा लढवय्या बाणा आणि त्यांचा ताटकणा उभा करण्याचं काम सचिन भाऊंनी खऱ्या अर्थाने केलेलं आहे. महाराष्ट्राची आजची अशी परिस्थिती आहे की सर्वसामान्य आता टिकू शकत नाही, लढू शकत नाही, परंतु आज आम्हाला लढवय्या हा जो शब्द मिळाला, खऱ्या अर्थाने आज असं वाटतं की ते राज्याचं जरी मंत्रिमंडळ तिथं EVMच्या त्या चुकीच्या पद्धतीने जरी स्थापित होत असलं तरी आज आमच्या खऱ्या अर्थाने विचाराचा आणि सचिन भाऊंनी आम्हाला दिलेलं हे जे लढवय्ये शब्दाची जी शक्ती आहे, ही सर्वसामान्यांची शक्ती आमच्या पाठीशी उभं करून येणाऱ्या काळामध्ये ह्या लोकशाहीच्या नावाने आम्ही ना कोणता पक्ष, लोकशाहीचा उमेदवार अपक्ष म्हणूनच बॅलेट पेपरवरती कशा अर्थाने इलेक्शन लागतील, सर्वसामान्य कसा लढेल, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्याच्या मुलांना तिथं 70% ते 50% जागा कशा त्या खुर्च्या खाली करून घेण्यात येतील, या पद्धतीचं आम्ही येणाऱ्या काळामध्ये आंदोलन उभं करण्यास आज आम्हाला ऊर्जा मिळाली आहे.
याप्रसंगी उपस्थित असलेल्या उमेदवारांनी पेटलेली एकजुटीची ज्योत विझवून देऊ नये. आपण पराभूत नाही तर फसवणूक झालेले उमेदवार आहोत. आता आपण रडायचे नाही, लढायचे. सचिन धनकुडे यांनी पराभूत उमेदवारांना एकत्र आणत त्यांचा सन्मान करून नवी ऊर्जा दिली, असे मत व्यक्त केले. प्रतिकूल परिस्थिती आणि निवडणूक यंत्रणेत अनेक दोष असतानाही निवडणुकीमध्ये लढवय्ये उमेदवार म्हणून सहभाग घेतल्यामुळे मतदारसंघातील निवडणूक बिनविरोध झाली नाही. लाखो मतदारांना मत देण्याचा अधिकार तुमच्यामुळे मिळाला. त्याबद्दल या लढवय्यांचा सन्मान करण्यात आल्याचे सचिन धनकुडे यांनी याप्रसंगी सांगितले. यावेळी चिन्ह हटवा मोहिमेला पाठिंबा देत सर्वांनी एकजुटीने काम करू असे आश्वासन दिले.
खरं तर मला खूप आनंद वाटतोय की एक लढवय्या म्हणून आमचा त्यांनी सत्कार केला. सचिन सरांचं मी मनापासून अभिनंदन करेल, कारण सर्वसामान्य समाज जोपर्यंत उठणार नाही, लढणार नाही, तोपर्यंत सर्व समाजांचं जे काही खऱ्या अर्थाने गव्हर्नमेंट आहे ते येणार नाही. आणि त्या जोपर्यंत आपण सर्वसामान्य लोक या सिस्टीम मधले एक पार्ट बनणार नाही तोपर्यंत सर्वसामान्यांची कामही होणार नाही. आता मी जर इलेक्शन लढलो, त्याच्यामध्ये लोकसभेचं पण इलेक्शन लढलो आहे आणि आज मी विधानसभा पण लढवलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की आर्थिक परिस्थिती सर्वसामान्यांची कमी असते. आपल्याकडे किती बुद्धी आहे, आपण समाजासाठी किती काम करू शकतो आणि समाजासाठी किती आपण झटू शकतो. मी माझ्या पाठीमागच्या बाईटमध्ये पण सांगितलं की मला जर तुम्ही निवडून दिलं तर मी 24 तास तुमच्यासाठी काम करण्यासाठी तयार असेल. आणि अशी भावना उपलब्ध असताना, विचार असताना तरी सुद्धा आपल्याला चांगलं मतदान पडत नाही, कारण आपण पैसे वाटू शकत नाही, यांच्या बरोबरीने उभं राहू शकत नाही, बरोबर ना?
आणि जर आपण सर्वसामान्य आहोत तर आपण सर्वसामान्य असून आपण या सर्व सिस्टीमला विरोध करणं हे आपल्याला जमत नाही. परंतु मला असं वाटतं की सर्वसामान्यांनी याचा विचार केला आणि सर्वसामान्यांनी जर ही इलेक्शन हातात घेतलं तर माझ्यासारखा सर्वसामान्य व्यक्ती निवडून येऊ शकतो आणि सर्वसामान्य साठी काम करू शकतो. आणि जोपर्यंत ही इलेक्शन सर्वसामान्य लोक मनात आणणार नाही, विचारात आणणार नाही, तोपर्यंत सर्वसामान्यांचं हे जे काही राजकारण हे घडणार नाही आणि सर्वसामान्य उमेदवार जो काही निवडून यायला पाहिजे तो येणार नाही. म्हणूनच मला एवढं सांगायचंय की तुम्ही सर्वसामान्यांनी उभं राहा आणि आमच्यासारख्या या व्यक्तींना निवडून आणण्याचं काम करा.
जो कार्यक्रम राबवलेला आहे की लढवया उमेदवारांचा सत्कार सन्मान, हा जो संकल्पनाच मुळात ही एक वेगळी संकल्पना आहे आणि हा जो कार्यक्रम ठेवला त्याबद्दल पहिल्यांदा चेंज इंडिया फाउंडेशन यांचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत सचिन धनकुडे सर यांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आभार याच्यासाठी व्यक्त करतो की प्रत्येक जण विजयी उमेदवाराचा सन्मान करतात, सत्कार करतात, त्यांना हारे तुरे घालतात आणि त्यांचा म्हणजे जय जयकार करतात. परंतु कुठेतरी एक या इलेक्शन प्रोसेसमध्ये लढवया उमेदवारांचा विचार आजपर्यंत जर कोणी केला असेल तर ते सचिन धनकुडे या सरांनी केलेला आहे. आणि ती खूप संकल्पना ही जी पुण्यामध्ये रुजवलेली आहे, पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर पूर्ण भारतभर पसरावी हीच या माध्यमातून अपेक्षा आहे. आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी हे फार महत्त्वाचं पाऊल सचिन धनकुडे सरांनी उचललेलं आहे. त्यांचं अभिनंदन पुनंदा करतो. धन्यवाद.